सतीश भोसले उर्फ खोक्या याची 7 दिवसांची पोलीस कोठडी आज संपतीये. त्यामुळे या प्रकरणामध्ये शिरूर न्यायालयामध्ये पहिली सुनावणी होईल. शिरूर पोलीस ठाण्यासह चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये खोक्याविरोधात गुन्हा दाखल झाला, त्यामुळे न्यायालयाच्या निर्णयाकडे आता लक्ष असेल. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला 100 दिवस पूर्ण झाले, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना अजूनही काही सापडत नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. प्रशांत कोरटकरच्या अडचणींमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. कोरटकरनं मोबाईल पोलिसांकडे जमा करताना तो फॉर्मॅट मारलाय, त्यामुळे कोरटकरवर पुरावा नष्ट केल्याचा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. अटकपूर्व जामीन नाकारल्यापासून कोरटकर फरार आहे. या प्रकरणात कोल्हापूर पोलिसांच्या टीमकडून कोरटकरचा तपास सुरू आहे. कर्मचारी भरतीच्या मागणीसाठी बँक ऑफ महाराष्ट्रामधील ऑल इंडिया बँकिंग एम्प्लॉईज असोसिएशनच्या सदस्यांनी आज एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारलाय. त्यामुळे बँकेच्या कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता आहे. देशात दूध उत्पादनाच्या वाढीला चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं 2 योजनांमध्ये सुधारणा केली आहे आणि या अंतर्गत राष्ट्रीय दुग्ध विकास कार्यक्रम आणि राष्ट्रीय गोकुळ अभियान या 2 योजनांसाठी 6,190 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे. दुग्ध उत्पादन, प्रक्रिया क्षमता, प्रयोगशाळा चाचणी सुविधा आणि इतर पायाभूत सुविधांसाठी हा निधी खर्च केला जाईल. गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात घसरण होत चालली आहे. बाजारामध्ये सध्या लाल आणि उन्हाळी कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक वाढली आहे. कांद्याचे दर प्रति किलो 10 ते 15 रुपये झालेत. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात या राज्यांमध्ये कांद्याचं उत्पन्न वाढलं, त्यामुळे कांद्याच्या दरामध्ये घसरण होत चालली आहे. राज्यात 1 एप्रिलपासून जिवंत सातबारा मोहीम राबवली जाणार आहे. सातबारा उतार्यावरील गावातील सर्व मृत खातेदारांची नावं कमी होणार आहेत आणि त्या ठिकाणी वारसांची नावं लागणार आहेत. आवश्यक कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद नसल्यामुळे अनेक अडचणींचा सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे राज्य सरकारनं जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा हा निर्णय घेतला आहे. मुरबाडमध्ये वामन म्हात्रेंनी मिश्र शेतीचा एक यशस्वी प्रयोग केला आहे. 1 एकर शेतामध्ये त्यांनी 16 प्रकारच्या भाज्यांची लागवड केली आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये कोबी, फ्लॉवर आणि नवलकोल या 3 भाज्यांचा समावेश आहे. सेंद्रिय खतांचा वापर करत त्यांनी भाजीपाला पिकवला. यावेळी तरुणांनी शेतीकडे वळण्याचं त्यांनी आवाहन केलंय. मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत झोपडीधारकांना मोफत घरं देण्याच्या सरकारच्या धोरणाबाबत उच्च न्यायालयानं पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केलाय. झोपडीधारकांचं पुनर्वसन करताना त्यांना मोफत घरं उपलब्ध करण्याऐवजी त्यांच्याकडून विशिष्ट रक्कम आकारण्याची गरज न्यायालयानं बोलून दाखवली. JNPA बंदराला जोडणाऱ्या 6 पदरी महामार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मंजुरी दिली आहे. 29.21 किलोमीटर अंतराचा हा महामार्ग आणि यासाठी 4,500 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर हा मार्ग विकसित केला जाणार आहे.
म्हाडाचे जनता दरबार आता राज्यभरामध्ये होणार आहेत. नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी जनता दरबार घेण्यात येणार आहे. पहिल्या जनता दरबारामध्ये दिनामध्ये 6 अर्जदारांच्या तक्रारी ऐकून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्याबाबत कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. रत्न आणि दागिन्यांच्या निर्यातीमध्ये 23% घसरण झाली आहे. अमेरिका आणि चीनमधून आता मागणी कमी झाली आहे, त्यामुळे भारताची निर्यात घसरण ही फेब्रुवारीमध्ये 21,085 कोटी रुपयांवर मर्यादित राहिली. The Gem and Jewellery Export Promotion काउन्सिलनं याबाबतची माहिती दिली आहे.
सांगली महानगरपालिकेचा सुद्धा गंभीर गेल्या अनेक महिन्यांपासून सांगली शहरातल्या आमच्या नागरिकांना एक फार त्रासदायक ठरला होता, तो म्हणजे करवाढीचा.
सांगलीतील नागरिकांवर लादण्यात आलेली अन्यायकारक घरपट्टी कायमस्वरूपी रद्द करावी अशी मागणी काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी विधानसभेत केली. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लक्षवेधी प्रश्न मांडत आमदार विश्वजित कदम यांनी ही मागणी केली आहे आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून देण्यात आलेल्या तात्पुरत्या स्थगितीऐवजी 5 पट घरपट्टी कर रद्द करा असं कदम म्हणाले.
अध्यक्ष महोदय, 5 पटीने जवळजवळ करवाढ सांगली महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं ही इथल्या स्थानिक नागरिकांवर लादली गेली होती. आमचे विद्यमान पालकमंत्री महोदय सन्मान्य चंद्रकांत दादांनी त्याच्या द्वि सदस्यांची समिती गठीत केली. गेल्या काही दिवसात.
लोकलमधील विनातिकीट प्रवाशांना रोखण्यासाठी मध्य रेल्वे विभागानं अनोखा उपक्रम हाती घेतलाय. विनातिकीट प्रवासी दिसतील तर व्हॉट्सअपवर तक्रार करता येणार आहे. एसी लोकल टास्क फोर्स 100% या तक्रारींचं निवारण करत असल्याची माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रो 14 मार्गिकेचं काम आता हाती घेण्याच्या अनुषंगानं MMRDAनं हालचाली सुरू केल्या. या मेट्रो मार्गिकेमुळे पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी MMRDAकडून लवकरच सल्लागार नेमला जाणार आहे. ही मेट्रो मार्गिका 38 किलोमीटर लांबीची आणि तिच्यावर एकूण 15 स्थानकं असतील. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षा पद्धतीप्रमाणे 2025 पासून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा या वर्णनात्मक स्वरूपात म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह घेण्यात येणार आहेत. या स्पर्धा परीक्षांचं आणि मुलाखतीचं वेळापत्रक तयार करून त्यानुसार या परीक्षा घेतल्या जाणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुंबई विद्यापीठानं परीक्षा पुढे ढकलल्यात. विविध अभ्यासक्रमांच्या सीईटीमुळे हा निर्णय घेण्यात आला आहे आणि या सर्व परीक्षा एकाच दिवशी घेण्यात येणार होत्या. मात्र आता 8 दिवसांनी परीक्षा पुढे ढकलण्यात येणार आहेत आणि त्यांचं सुधारित वेळापत्रक सुद्धा जारी केलेलं आहे. मुंबई हायकोर्टानं डिजिटल अटक आणि सायबर फसवणूक प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांना फटकारलंय. नागरिकांच्या तक्रारी या गांभीर्यानं घ्या अशा शब्दांमध्ये कोर्टानं पोलिसांना बजावलंय. एका वृद्ध शिक्षिकेनं केलेल्या डिजिटल अटकेच्या तक्रारीनंतर कोर्टानं पोलिसांच्या कामगिरीवर नाराजी व्यक्त केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या करनिर्धारण आणि संकलक विभागानं 5,000 कोटींचा मालमत्ता कर वसूल केलाय. कर वसुलीचं उद्दिष्ट गाठण्यास अजून 800 कोटींची तूट आहे आणि एकूण उद्दिष्टाच्या 87% करवसुली करण्यात पालिका प्रशासनाला यश आलंय. बदलापूर पालिकेनं थकीत मालमत्ता कराच्या वसुलीसाठी धडक मोहीम राबवली आहे. आतापर्यंत 121 मालमत्तांवर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. यंदा 82 कोटींचा कर वसुलीचं उद्दिष्ट पालिकेनं समोर ठेवलं आहे. आतापर्यंत 62 कोटी रुपये वसुली करण्यात आलेली आहे आणि 31 मार्चपर्यंत उर्वरित 20 कोटी रुपये वसूल केले जातील.
सांगलीच्या मिरजेमध्ये 3 जणांना अटक करण्यात आली आहे. देशी बनावटीचं पिस्तूल बाळगल्या प्रकरणात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं कारवाई केली आहे. आरोपींकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल, 3 जिवंत काडतुसं, एक कार असा 25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सांगलीमध्ये वन्य प्राण्यांची शिकार करून रील बनवणं महागात पडलेलं आहे. सोशल मीडियावर शिकारीचा व्हिडिओ व्हायरल केल्या प्रकरणात वनविभागानं एका तरुणाला अटक केली आहे. शिकारीसाठी वापरण्यात आलेला कुत्राही वनविभागानं आता ताब्यात घेतला आहे. मुंबईतल्या दादरचा कबूतरखाना हा बंद करावा या मागणीसाठी मनसेनं पुन्हा एकदा मोहीम सुरू केली आहे. या प्रकरणात दादरमधल्या रहिवाशांबरोबर चर्चा करण्यासाठी लवकरच एका सभेचं आयोजन करण्यात येणार आहे. राज्याच्या कुष्ठरोगी संस्थांच्या अनुदानात वाढ करण्यात आली आहे. प्रत्येकी कुष्ठरोगाला दरमहा 6,200 रुपये आणि पुनर्वसन तत्वावरील स्वयंसेवी संस्थांना दरमहा प्रत्येकी कुष्ठरुग्ण 6,000 रुपये इतकं अनुदान शासनाकडून वाढवण्यात येणार आहे. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. राज्यात पॅथॉलॉजी लॅबसाठी लवकरच स्वतंत्र कायदा आणण्यात येणार आहे. त्यामुळे अवैध पद्धतीनं तपासणी करणाऱ्यांवर कारवाई करणं शक्य होणार आहे, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. कोल्हापुरात जैववैद्यकीय कचरा उघड्यावर टाकल्यामुळे सिटी डेंटल अँड इम्प्लिमेंट सेंटरला 1 लाख रुपयांच्या दंडाची नोटीस पाठवण्यात आली आहे. हॉस्पिटलनं दैनंदिन वापरातून निर्माण होणारा कचरा उघड्यावर टाकल्याचं महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं कारवाई करत हॉस्पिटलला नोटीस पाठवली. बेळगावमधल्या एकसंबा इथं विहिरीमध्ये बुडून 2 मुलांचा मृत्यू झाला. दोघे जण रंगपंचमी खेळून विहिरीमध्ये पोहण्यासाठी गेले होते. मात्र दोघेही घरी परत न आल्यामुळे कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला. यावेळी विहिरीमध्ये या दोघांचा मृतदेह आढळून आला. वादग्रस्त युट्यूबर समय रैनाला तिसऱ्यांदा आता समन्स बजावले. महाराष्ट्र सायबर सेलनं समन्स पाठवत चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिलेत. समय रैना गैरहजर राहिला तर त्याच्या विरोधात अटक वॉरंट जारी होण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या स्थानिक न्यायालयानं न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी अध्यक्ष हिरेन भानू आणि त्यांच्या पत्नी गौरी भानू यांच्या विरुद्ध अजामीनपात्र वॉरंट जारी केलंय. बँकेतल्या गैरव्यवहार प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेनं आतापर्यंत 7 जणांना अटक केली आहे. साबरमती एक्सप्रेस आग प्रकरणामध्ये आज आरोपींच्या जामीन अर्जावर सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. रेल्वे डब्याला आग लावल्यामुळे आरोपी शिक्षा भोगत आहे आणि गुजरात सरकारकडून महाधिवक्ता तुषार मेहता बाजू मांडतील. साबरमती एक्सप्रेसच्या आगीमध्ये 59 भाविकांचा होरपळून मृत्यू झाला होता.
पश्चिम बंगालच्या विधानसभेच्या अर्थसंकल्पाचा आज शेवटचा दिवस आहे. भाजप आणि हिंदुत्वावर आज सभागृहात गदारोळ होण्याची शक्यता आहे. भाजपचे आमदार दीपक बर्मन यांच्या निलंबनाचा मुद्दा उपस्थित होण्याची शक्यता आहे. जमिनीच्या बदल्यात नोकरी घोटाळा प्रकरणात आज राऊज एव्हेन्यू कोर्टमध्ये सुनावणी होणार आहे आणि लालू प्रसाद यादव यांच्यासह 78 जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. मागच्या सुनावणीमध्ये तेजप्रताप यादव, हेमा यादव, भोला यादव यांच्यासह काही जणांची जामिनावर सुटका करण्यात आलेली. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर परिणय फुके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आमची चूक लक्षात आणून दिली आणि ती चूक सुधारली जाईल असं त्यांनी म्हटलंय. संघ आमची मातृसंस्था आहे आणि काही चुका झाल्या तर ही संस्था लक्षात आणून देते, त्यामुळे आम्हाला सुधारण्याचं काम RSS करते असंही ते म्हणाले. औरंगजेबाच्या मुद्द्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मांडलेल्या भूमिकेचं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कौतुक केले. औरंगजेब कबरीच्या मुद्द्यावर संघानं उशिरा का होईना मात्र भूमिका मांडली असं आव्हाड म्हणाले. नागपुरात झालेल्या हिंसेकरता फहीम खानचा मास्टरमाइंड असल्याचं पोलिसांना संशय. एका व्हिडिओत फहीम खान पोलिसांशी हुज्जत घालताना दिसून येतोय. त्यानं तिथेच चिथावणी देत असल्याचा आरोप होतोय. माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीनं पुकारलेला बंद मागे घेतलाय, त्यामुळे माथेरानमधल्या सर्व व्यवहार पुन्हा सुरळीत सुरू झालेत. पर्यटकांची फसवणूक होत असल्याच्या निषेधार्थ बंद पाळण्यात आला. मेरठमध्ये पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी एक घटना घडली. पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याची हत्या केली. हत्येनंतर नवऱ्याच्या शरीराचे 15 तुकडे करून एका ड्रममध्ये भरून त्यामध्ये सिमेंट टाकलं. पती मर्चंट नेव्हीमध्ये काम करत होता. 22 दिवसांपूर्वीच तो लंडनवरून मेरठमध्ये परत आला होता. कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी रिक्षा चोरट्यावर कारवाई केली आहे. हा आरोपी कल्याण डोंबिवलीतून रिक्षा चोरून कर्जतमध्ये विकत होता आणि याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी सापळा रचला. आरोपीला बेड्या ठोकल्या. या आरोपीकडून 4 रिक्षा जप्त करण्यात आल्या. वसई विरार शहर महापालिकेनं 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये उत्पन्न वाढीसाठी पाणीपट्टी करामध्ये 25% आणि मालमत्ता करामध्ये 5 ते 7% वाढ केली आहे. या करवाढीला नागरिकांनी विरोध केला, त्यामुळे पालिकेनं आता माघार घेत करवाढीला स्थगिती दिली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या 800 भाविकांना घेऊन विशेष ट्रेन अयोध्येला रवाना झाली. ढोल ताशांच्या गजरामध्ये भाविक अयोध्येसाठी रवाना झाले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत अयोध्येसाठी विशेष ट्रेन रवाना झाली.